आजच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं?
नमस्कार. आज माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील साहेब व भिवंडीचे खासदार श्री कपिल पाटील साहेब यांचा अ, फॉर्म भरण्यासाठी आज शहापूर विधानसभेमधून मोठ्या जनसमुदायाने सर्व लोक निघालेली आहेत आणि हा जनसमुदाय ही एक विजयाची नांदीच आहे असं समजा, कारण एवढ्या मोठ्या संख्येने आज शहापूर अ, विधानसभेमधून लोक निघाले आहेत की बाकी सर्व जे म्हणजे नदीला पा ज्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरला की जो पाण्याला खळखळा असतो तसा सुरुवातीच्या दोन उमेदवारांचा झाला होता, पण आताचा जो जनसमुदाय निघाला आहे हा महासागरासारखा जनसमुदाय निघाला आहे आणि याच्यामध्ये सर्व जे विरोधी पक्षाचे लोक आहे, उमेदवार आहेत, ते सर्व ते अ, धुवून निघणार आहे त्यांचे सर्व, असं सर्व जनतेने हे केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपकी बार, आपकी बार.
कपिल पाटील साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कपिल पाटील साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आपकी बार, आपकी बार.